नमस्कार आणि Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
इथे आपण प्राचीन ज्ञानाला आजच्या आपल्या जीवनाशी जोडतो.
हो.
तर आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो, कोणता विषय?
स्वामी विवेकानंदांचं शिकागोमधलं भाषण, 1893मधलं. आठवत आहे?
हो, नक्कीच. ते ऐतिहासिक भाषण.
अगदी. त्यातून सनातन धर्माचे जे काही मूलभूत विचार समोर आले, त्यावर आपण आज चर्चा करणार आहोत.
हे खूपच चांगलं आहे, कारण त्या भाषणाने पहिल्यांदाच पाश्चिमात्य जगाला आपल्या विचारांची एक सशक्त ओळख करून दिली.
बरोबर. तर आपलं उद्दिष्ट हेच आहे की विवेकानंदांनी ते विचार कसे मांडले आणि आज म्हणजे इतक्या वर्षानंतरही ते किती महत्वाचे आहेत हे समजून घेणं.
अगदी. त्या भाषणाने खरं तर एका जागतिक संवादाची सुरुवात केली. विवेकानंदांनी फक्त हिंदू धर्माबद्दल नाही सांगितलं.
नाही का?
नाही, त्यांनी म्हणजे सगळ्याच धर्मांच्या मुळाशी जी काही वैश्विक सत्य आहेत त्यावर जास्त भर दिला. आज आपण त्याच सत्यांचा थोडा शोध घेऊया.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या त्या प्रसिद्ध वाक्यांनी. त्यांनी भाषणाच्या सुरुवातीलाच म्हटलं होतं, अमेरिकेतील माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो.
हो, आणि त्या संबोधनानेच त्यांनी मनं जिंकली होती.
खरंय. मग त्यांनी जगातील सर्वात प्राचीन साधू परंपरा, सगळ्या धर्मांची जननी आणि कोट्यावधी हिंदूंच्या वतीने आभार मानले.
आणि विशेषतः त्यांनी त्या लोकांचे आभार मानले ज्यांनी म्हटलं होतं की पूर्वेकडचे लोक जगात सहिष्णुतेचा विचार घेऊन आले आहेत.
आणि लगेच त्यांनी काय जोडलं?
त्यांनी म्हटलं की मला अशा धर्माचा अभिमान आहे ज्याने जगाला सहिष्णुता आणि वैश्विक स्वीकृती म्हणजे युनिव्हर्सल एक्सेप्टन्स शिकवलं.
ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे फक्त सहन करणं नाही.
नाही नाही, ते म्हणाले, आम्ही केवळ जागतिक सहिष्णुतेवर विश्वास ठेवत नाही, तर आम्ही सर्व धर्मांना सत्य मानतो. हा खूप मोठा फरक आहे. मनापासून स्वीकारणं.
अगदी. आणि हे फक्त बोलणं नव्हतं, त्यांनी उदाहरणं दिली ना?
हो, दिली ना. कसं भारताने रोमन अत्याचारातून वाचलेल्या इस्रायली लोकांना आश्रय दिला.
आणि पर्शियातून आलेल्या पारशी लोकांनाही.
बरोबर. झोरोस्ट्रियन्स ही भारताच्या सर्वसमावेशकतेची खरी ओळख आहे असं ते म्हणाले.
ह्या पायावर मग ते हिंदू धर्माच्या विशाल स्वरूपाबद्दल बोलले.
हो, म्हणजे किती व्यापक आहे हा धर्म. एका बाजूला वेदांताचे अत्युच्च तत्विक विचार आहेत, इतके की आजचं विज्ञान पण त्याच्याजवळ येते असं वाटतं.
आणि दुसऱ्या बाजूला?
दुसऱ्या बाजूला सामान्य माणसाची श्रद्धा, म्हणजे मूर्तीपूजा, पौराणिक कथा. इतकंच नाही तर बौद्ध आणि जैन धर्मातले काही विचारही यात समावलेले आहेत.
मग प्रश्न येतोच की इतक्या वेगवेगळ्या, कधीकधी अगदी विरुद्ध वाटणाऱ्या गोष्टींना एकत्र कोण बांधतं? काय आहे यामागे?
बरोबर. आणि याचं उत्तर विवेकानंद देतात, वेद. ते म्हणतात की हिंदूंना त्यांचा धर्म वेद नावाच्या साक्षात्कारांमधून मिळाला आहे.
रिव्हिलेशन.
पण इथे वेद म्हणजे फक्त पुस्तकं नाहीत, बरोबर?
अजिबात नाही. हा महत्वाचा मुद्दा आहे. विवेकानंद स्पष्ट करतात की वेद म्हणजे काय आहे, की वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या लोकांनी शोधलेल्या आध्यात्मिक नियमांचा एक मोठा खजिना आहे, ॲक्युम्युलेटेड ट्रेजरी.
अच्छा, जसं गुरुत्वाकर्षणाचा नियम.
अगदी तसंच. तो नियम न्यूटननी शोधला, पण त्याआधी होताच की. आणि आपण विसरलो तरी तो असणारच आहे. आध्यात्मिक नियम पण तसेच आहेत.
आणि हे नियम ज्यांनी शोधले ते ऋषी.
हो, आणि विवेकानंद आवर्जून सांगतात की या ऋषींमध्ये काही स्त्रियासुद्धा होत्या. हे महत्वाचं आहे.
निश्चितच. म्हणजे हे नियम कोणी तयार केले नाहीत, ते फक्त शोधले गेले.
बरोबर. आता पुढचा मुद्दा येतो सृष्टी आणि ईश्वराचा. काही जण म्हणतील की नियम जरी शाश्वत असले तरी सृष्टीची सुरुवात तर कधीतरी झाली असेल ना?
हा प्रश्न येतोच मनात.
पण वेद म्हणतात नाही, सृष्टी ही आरंभ आणि अंताविना आहे. ती नेहमीच होती, आहे आणि राहील.
पण हे कसं शक्य आहे? यावर विवेकानंद काय म्हणतात?
ते थोडा वैज्ञानिक पद्धतीने समजावतात. ते म्हणतात, जर देव बदलणारा असेल, म्हणजे कधी सुप्त असेल, कधी क्रियाशील होईल, तर तो मिश्र म्हणजे कंपाऊंड ठरेल.
आणि जे मिश्र असतं?
ते कधी ना कधी नष्ट होतं, म्हणजे देवमर्ते ठरेल. हे शक्य नाहीये. म्हणून देव आणि सृष्टी दोन्ही शाश्वत आहेत, अनादी आणि अनंत.
ओके. म्हणजे देव हे एक सतत सक्रिय असलेलं तत्व आहे, एव्हर ॲक्टिव्ह प्रॉव्हिडन्स.
हो, ज्याच्या शक्तीने अव्यवस्थेतून व्यवस्था निर्माण होते, काही काळ टिकते आणि मग पुन्हा अव्यवस्थेत विलीन होते. हे चक्र सतत चालू आहे.
हे तर आधुनिक विज्ञानाच्या कन्झर्वेशन ऑफ एनर्जीसारखं वाटतंय.
अगदी तसंच आहे. हे झालं सृष्टी आणि ईश्वराबद्दल. पण मग माझं काय? म्हणजे व्यक्तीचं काय? मी कोण आहे?
यावर विवेकानंद ठासून सांगतात, मी शरीर नाही, मी शरीरात राहणारा आत्मा आहे. आत्मा. शरीर मरेल, पण आत्मा नाही. आत्मा अमर आहे.
आणि महत्वाचं म्हणजे आत्मा निर्माण केला गेलेला नाही.
का?
कारण जी गोष्ट निर्माण होते तिचा कधी ना कधी शेवट असतोच. आत्मा अमर आहे, म्हणजे तो अनादी आहे, त्याची सुरुवात नाही.
ठीक आहे. पण मग जगात इतकी असमानता का दिसते? काही जण सुखात, काही दुःखात. एकाच देवाने सगळ्यांना बनवलं असेल तर हा फरक का?
याचं उत्तर मिळतं कर्मसिद्धांतात. विवेकानंद सांगतात की आपलं आजचं जे काही आहे ते आपल्या भूतकाळातल्या कर्मांचं फळ आहे.
म्हणजे आपण जे करतो, जे विचार करतो त्याचे परिणाम.
हो, त्यातून काही संस्कार म्हणजे टेंडन्सीज तयार होतात. ते पुढच्या जन्मात आपल्यासोबत येतात.
पण मग आनुवंशिकतेचं काय? हेरिडिटी? आपल्याला गुण तर आईवडिलांकडून मिळतात.
हो, आणि विवेकानंद ते नाकारत नाहीत, ते मान्य करतात. आनुवंशिकता आपल्याला आपलं शरीर आणि काही शारीरिक प्रवृत्ती देते.
जणू एक साधन, इन्स्ट्रुमेंट.
पण
पण त्या साधनाचा वापर कसा करायचा, कोणत्या दिशेने लायचं, हे ठरवतात आत्म्याचा स्वतःचा प्रवृत्ती, ज्या मागच्या कर्मांमधून बनलेल्या असतात.
म्हणजे आकर्षणाचा नियम, लॉज ऑफ एफिनिटी.
अगदी. विशिष्ट प्रवृत्ती असलेला आत्मा तशाच प्रवृत्तींना पूरक असलेल्या कुटुंबात किंवा परिस्थितीत जन्म घेतो.
याचं उदाहरण कसं देता येईल?
सवय, हॅबिट. सवय कशी बनते? पुनरावृत्तीने, रेपिटेशन. मग नवजात बाळाच्या काही नैसर्गिक सवया किंवा प्रवृत्ती कशा येतात? त्या तर ह्या जन्माच्या पुनरावृत्तीने आलेल्या नसतात.
अच्छा, म्हणजे त्या मागच्या जन्मातून आलेल्या असतात?
असं हे तत्वज्ञान सांगतं.
मग लगेच प्रश्न येतो की मला माझा मागचा जन्म का आठवत नाही?
बरोबर. यावर विवेकानंद म्हणतात की आपली जाणीव, कॉन्शियसनेस, म्हणजे मनाच्या विशाल समुद्राचा फक्त वरचा थर आहे, पृष्ठभाग.
आणि खोलवर?
खोलवर आपले सगळे अनुभव साठलेले असतात, फक्त ते आपल्याला आठवत नाहीत. पण काही योगी किंवा ऋषी प्रयत्न करून त्या खोल आठवणींपर्यंत पोहोचू शकतात.
तर आत्मा हा शाश्वत आहे, अमर आहे आणि मुळात परिपूर्ण आहे. मृत्यू म्हणजे फक्त एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जाणं.
हो, आणि आपलं भविष्य आपल्या आजच्या कर्मांवर अवलंबून आहे. आत्मा या जन्ममृत्यूच्या चक्रातून स्वतःला विकसित करत असतो.
विवेकानंदांनी आत्म्यासाठी एक सुंदर रूपक वापरले ना, वर्तुळाचं.
हो, आत्मा एका वर्तुळासारखा आहे ज्याचा परीघ, सकम्फरन्स कुठेच नाही. म्हणजे तो असीम आहे, पण त्याचा केंद्र शरीरात आहे. तो मुळात कसा आहे? स्वतंत्र, शुद्ध, परिपूर्ण.
पण मग इथे सकठीण प्रश्न येतो, जर आत्मा मुळात परिपूर्ण आहे, मग तो स्वतःला अपूर्ण, बद्ध का समजतो? तो स्वतःला हे शरीर का मानतो?
बरोबर. हा सगळ्यात गहन प्रश्न आहे. आणि यावर विवेकानंद काय उत्तर देतात माहीत आहे?
काय?
ते अगदी प्रामाणिकपणे म्हणतात, मला माहीत नाही.
अरे!
हो. ते देवाची इच्छा किंवा अजून काही सोपी उत्तरं देत नाहीत. ते म्हणतात की हा आपल्या जाणीवेचा एक अनुभव आहे, एक सत्य आहे की आपण स्वतःला मर्यादित समजतो. यालाच माया म्हणतात, माया.
म्हणजे एक भ्रम.
हो, पण नुसता भ्रम नाही, एक सापेक्ष सत्य, ज्यामुळे परिपूर्ण असूनही अपूर्णत्वाची जाणीव होते.
मग याचा अर्थ असा होतो का की माणूस म्हणजे फक्त परिस्थिती आणि कर्माच्या हातातलं एक खेळणं आहे, त्याला काही स्वातंत्र्य नाही, काही आशा नाही?
नाही, तसं नाही. याच परिस्थितीतून आशेचा किरण दिसतो. विवेकानंद वैदिक ऋषींची घोषणा सांगतात.
कोणती?
अमर आनंदाचे पुत्र ऐका, चिल्ड्रन ऑफ इमॉर्टल ब्लिस. मी त्या अंधाराच्या पलीकडच्या प्राचीन तेजस्वी पुरुषाला जाणलं आहे. फक्त त्याला जाणूनच तुम्ही मृत्यूला पार करू शकता.
काय जबरदस्त! अमर आनंदाचे पुत्र.
पापी किंवा दुर्बळ नाही?
अगदी. विवेकानंद म्हणतात, हिंदू धर्म तुम्हाला पापी म्हणायलाच नकार देतो. आपण देवाचे अंश आहोत, पवित्र आहोत, परिपूर्ण आहोत. स्वतःला दुर्बळ समजणं हाच सगळ्यात मोठा भ्रम आहे.
म्हणून ते म्हणतात, उठा सिंहांनो, तुम्ही मेंढ आहात, हा भ्रम सोडा.
बरोबर. तुम्ही आत्मा आहात, अमर, स्वतंत्र, आनंदी आणि शाश्वत.
म्हणजे या सगळ्या नियमांच्या, कर्मांच्या पलीकडे एक तत्व आहे.
हो, जो सर्वव्यापी आहे, शुद्ध आहे, निराकार आहे, सर्व शक्तिमान आहे आणि तोच आपला पिता, माता, मित्र आहे.
आणि त्याची उपासना कशी करायची?
प्रेमाने, भक्तिमार्गाने. कृष्णाने गीतेत हेच सांगितलंय, जगात कमळाच्या पानासारखं राहा.
म्हणजे?
ते पाण्यात असतं, पण पाणी त्याला चिकटत नाही. तसंच जगात राहा, पण मन देवाकडे ठेवा आणि हात कामात व्यस्त असू द्या.
आणि प्रेम कशासाठी करायचं? बक्षिसासाठी?
नाही, केवळ प्रेमासाठी प्रेम. विवेकानंदांनी युधिष्ठिराचं उदाहरण दिलंय. तो हिमालयावर प्रेम करतो कारण ते सुंदर आहे. प्रेम करणं हा त्याचा स्वभाव आहे, हिमालयाकडून काय मिळवण्यासाठी नाही. तसंच देवावर प्रेम करा, कारण तोच प्रेमास पात्र आहे.
हां, म्हणजे हिंदू धर्माचा भर केवळ विश्वास ठेवण्यावर नाही.
नाही, तर अनुभव घेण्यावर आहे. बीइंग अँड बिकमिंग, होणे आणि बनणे. देवाविषयी फक्त ऐकणं किंवा वाचणं नाही, तर त्याला जाणणं, त्याला पाहणं, त्याचा अनुभव घेणं हे ध्येय आहे.
आणि जेव्हा माणूस ही परिपूर्णता अनुभवतो तेव्हा काय होतं?
तेव्हा तो अनंत आनंदाचा अनुभव घेतो. त्याला कळतं की तो आणि परमतत्व, ज्याला ब्रह्म म्हणतात, ते वेगळे नाहीत. तो सच्चित आनंद म्हणजे अस्तित्व, ज्ञान, आनंद या शाश्वत स्वरूपाशी एकरूप होतो.
पण मग माझं काय होतं? माझं वेगळेपण, इंडिव्हिज्युअलिटी नष्ट होतं का? मी दगड किंवा लाकूड बनतो का?
नाही, उलटं होतं. विवेकानंद म्हणतात की ह्या लहानशा शरीराच्या मर्यादित जाणीवेचा आनंद जर सुख असेल, तर त्या वैश्विक जाणीवेशी, युनिव्हर्सल कॉन्शियसनेसशी एकरूप होणं कितीतरी पटीनं मोठं सुख असेल.
म्हणजे आपण आपलं क्षुद्र लहान वर्तमान व्यक्तिमत्व गमावून
अनंत वैश्विक व्यक्तिमत्व मिळवतो. मिझरेबल लिटिल प्रेझेंट इंडिव्हिज्युअलिटी जाऊन इन्फिनिट युनिव्हर्सल इंडिव्हिज्युअलिटी मिळते. द्वैतातून अद्वैताकडे प्रवास होतो.
हे विज्ञानाशी पण जुळतंय. विज्ञान पण तर एकतेचा शोध घेतंय, एक मूलद्रव्य, एक ऊर्जा.
बरोबर, आणि धर्म त्या एकाच शाश्वत सत्याचा, त्या एकाच जीवनाचा शोध घेतो.
आता या उच्च विचारांवरून थोडंसं खाली येऊया, सामान्य माणसाच्या श्रद्धेकडे. मूर्तीपूजा याबद्दल विवेकानंद काय म्हणतात?
म्हणत नाहीत. ते म्हणतात की ज्यांचं मन अजून विकसित झालं नाहीये, त्यांना उच्च निराकार कल्पना समजायला प्रतीकांची, सिम्बल्सची गरज लागते.
जसं ख्रिश्चनांसाठी क्रॉस.
किंवा मुस्लिमांसाठी चंद्रकोर.
अगदी तसंच. मूर्ती हिंदूंसाठी एकाग्र व्हायला मदत करू शकते. आपण कुठल्याही गोष्टीचा विचार करताना मनात एक प्रतिमा आणतोच की नाही?
हो, आणतो.
मग बाह्य प्रतीक त्या मानसिक प्रतिमेला स्थिर ठेवायला मदत करतं. सर्वव्यापकता ही कल्पना समजायला आपण आकाशाची कल्पना करतोच.
त्यामुळे जर कोणाला मूर्तीच्या मदतीने आपल्यातल्या देवत्वाची जाणीव होत असेल, तर त्याला पाप म्हणायचा अधिकार नाही.
बरोबर. ती एक पायरी असू शकते, एक मदत. ती अनिवार्य नाही, पण चूकही नाही.
आणि महत्वाचं म्हणजे हिंदू धर्मात माणूस चुकीकडून सत्याकडे जात नाही.
नाही, तो खालच्या सत्याकडून उच्च सत्याकडे जातो. Lower truth to higher truth. प्रत्येक टप्पा महत्वाचा आहे.
म्हणूनच हिंदू धर्म एवढ्या वेगवेगळ्या पातळ्यांना सामावून घेतो. तो सगळ्यांना एकाच प्रकारचा कोट घालायला लावत नाही.
अगदी. तो सापेक्षतेतून, रिलेटिव्हमधून निरपेक्षतेकडे, ॲब्सोल्यूटकडे जायला मदत करतो.
आणि त्यांनी एक मुद्दा मांडला होता, तो म्हणजे हिंदू धर्मांध स्वतःला त्रास देईल.
पण इतरांना त्रास देण्यासाठी इन्क्विजिशन्सची आग पेटवणार नाही. त्याचा भर स्वतःला सुधारण्यावर आहे.
याचाच अर्थ सगळे धर्म एकाच ध्येयाकडे जातात.
हो, आपल्यातलं दैवत्व जागृत करणं. वरवरचे फरक हे फक्त बाहेरचे आहेत, जणू एकाच प्रकाशाचे वेगवेगळ्या रंगांच्या काचेतून दिसणारे प्रतिबिंब.
कृष्ण गीतेत म्हणतो, मी प्रत्येक धर्मात मोत्यांच्या माळेतील धाग्यासारखा आहे.
बरोबर. जिथे पावित्र्य आहे, उदात्तता आहे, तिथे देव आहे. म्हणूनच आम्ही आमच्या जातपंथाच्या पलीकडेही परिपूर्ण माणसं शोधतो, असे हिंदू विचारवंत म्हणतात.
मग निरीश्वरवादी असलेले बौद्ध किंवा जैन धर्म, त्यांना कसं स्थान मिळतं?
कारण जरी ते ईश्वर या कारणावर लक्ष देत नसले तरी ते परिणामावर भर देतात, म्हणजे माणसाचा नैतिक आणि आध्यात्मिक विकास, कर्माचे नियम. अंतिम ध्येय तेच आहे, माणसातलं देवत्व विकसित करणं.
तर हे सगळं ऐकून विवेकानंदांनी मांडलेल्या सनातन धर्माच्या विचारांची एक कल्पना येते. आता ह्या सगळ्याचा शेवट करताना ते एका वैश्विक धर्माबद्दल बोलतात, युनिव्हर्सल रिलिजन.
हो, एक असा धर्म जो कुठल्याही जागेच्या किंवा वेळेच्या बंधनात नसेल, जो कृष्णाच्या आणि ख्रिस्ताच्या अनुयायांवर, संतांवर आणि पापींवरही सारखाच प्रकाश टाकेल.
जो कुठला एक पंथ नसेल, ब्राह्मणी, बौद्ध, ख्रिश्चन, मोहम्मदी नाही.
तर या सगळ्यांची बेरीज असेल आणि तरीही प्रत्येकाला वाढायला पूर्ण वाव देईल.
असा धर्म जो प्रत्येक माणसातल्या देवत्वाला ओळखेल आणि त्याला ते जाणायला मदत करेल.
आणि ज्यात छळ किंवा असहिष्णुतेला, पर्सिक्युशन ऑर इनटॉलरन्सला अजिबात जागा नसेल.
विवेकानंद म्हणतात, एक तारा पूर्वेला उगवला होता आणि आता तो पुन्हा हजारो पटीने तेजस्वी होऊन उगवतोय.
ही एक खूप आशादायक दृष्टी आहे.
नक्कीच.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतं की विवेकानंदांनी मांडलेला सनातन धर्म हा माणसाच्या मूळ दैवी स्वरूपावर, वैश्विक स्वीकृतीवर, नुसत्या श्रद्धेपेक्षा अनुभवावर आणि अंतिम एकतेकडे नेणाऱ्या अनेक मार्गांच्या समावेशकतेवर भर देतो.
खरं आहे. आणि हे ऐकताना मनात येतं की 100 वर्षांपूर्वी मांडलेले हे विचार वैश्विक स्वीकृतीचे, प्रत्येकातल्या देवत्वाचे, आजच्या काळात जेव्हा जग इतकं विभागलेलं आहे तेव्हा आपल्या संबंधांना, समाजाला कसं मार्गदर्शन करू शकतात?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. स्वामी विवेकानंदांच्या विचारांप्रमाणे ज्ञानाचा प्रकाश आणि हा वैश्विक स्वीकृतीचा संदेश सगळीकडे पसरावा यासाठी आमच्या Sanatan Shastra चर्चासत्राला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि प्रत्येकातील देवत्वाचा आदर आपण कसा वाढवू शकतो यावर आपले विचार कॉमेंट्समध्ये नक्की कळवा.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर अशीच सखोल चर्चा करण्यासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.